अबोली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे रमाचं सत्य आपण गेल्या ट्विस्टमध्ये पाहिलेलं आहे. रमाने हे सगळं का केलं, रमाने बहुरुप्याची मदत का केली, अबोलीला मनोरुग्ण म्हणून का पाठवलं, हे गेल्या ट्विस्टमध्ये आपण पाहिलेलं आहे. तुम्ही जर तो ट्विस्ट पाहिला नसेल तर तो ट्विस्ट आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोडेड आहे. रमाने केलेल्या कृत्यामुळे तिला तर लाज वाटत असते, पण तिचा एक भूतकाळ असतो आणि त्या भूतकाळामुळे रमाने हे सगळं केलेलं असतं. पण अजूनही बरेचसे प्रश्न अनुत्तरित राहतात. रमाने सांगितलेलं अर्धसत्य तर सगळ्यांना समजलेलं असतं की सचित राजे रमाचा मुलगा आहे, पण आता कॅरेक्टर एक नवीन ॲड झालेलं असतं बहुरुप्याच्या म्हणजे सचित राजेंच्या तोंडून, ते म्हणजे मनवा. मनवा तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा येणार आहे, मनवा तुमच्या आयुष्याची वाट लावायला येणार आहे. आता याच मनवाचं सत्य समोर येणार आहे. मनवाचं सत्य समोर येताच शिंदे परिवाराला दुसरा जबरदस्त धक्का बसणार आहे आणि या मनवाचं सत्य शोधण्यासाठी आदित्य म्हणजे आता वकील आदित्य आता इकडे मदतीला धावून येणार आहे. अबोलीचा मित्र आदित्य हा पुन्हा एकदा अबोलीच्या मदतीला धावून येत इकडे आता खूप जबरदस्त एक ट्विस्ट येणार आहे. आपण पाहिलेलं आहे की जी सोनिया आहे तिने सुद्धा काही वर्षापूर्वी अंकुशला चिठ्ठी लिहिली होती, त्यात मनवाचा उल्लेख होता. मग सोनिया मनवाला कशी काय जाणते किंवा मनवा सोनियाचं काय नातं होतं, विजया मनवाला कशी काय जाणते, रमाला सुद्धा मनवा माहिती आहे का, मग अबोली, अंकुश, आजी, राघू यांना का नाही माहिती? या सगळ्याचा उलगडा या व्हिडिओमध्ये होणार आहे. आता रमाचा भयानक उलगडा झाल्यावरती अंकुशला पण खूप लाज वाटते. अबोली सांगते, सर तुम्ही माझ्यापासून हे सगळं लपवून का ठेवलं? अंकुश म्हणतो, कुठच्या तोंडाने सांगू की माझ्याच आईने हे सगळं केलंय आणि तिचा एक विचित्र भूतकाळ आहे, तो सगळ्यांच्या समोर यायला नको म्हणून जर ती धडपडत असेल तर तिचा सगळा भूतकाळ मी कसा काय सगळ्यांच्या समोर आणू, मला ते काही योग्य नाही वाटलं, असं म्हणत अंकुश अबोलीला आता समजावून सांगत असतो. अबोली म्हणते, सर मला हे काही पटत नाही आहे. म्हणजे आता तुम्ही एक गोष्ट सांगा की आईंनी जर बहुरुप्याची मदत केली होती, पण आईंचा तो मुलगा होता म्हणून त्यांनी मदत केली, काही विचित्र भूतकाळ होता किंवा तो भूतकाळ बाहेर येऊ नये म्हणून मदत केली, पण मनवा मनवा कोण आहे? म्हणजे आता सचित राजे उर्फ बहुरुप्याने मरता मरता मनवाबद्दल जे सत्य सांगितलंय ते सत्य मात्र काही विचित्रच आहे ना, की मनवा आपल्या कुटुंबाची वाट लावायला आलेली आहे, मनवा आपल्या कुटुंबाला संपवायला आलेली आहे. कोण आहे ही मनवा, काय आहे तिचं सत्य, असं म्हणत असताना अंकुश म्हणतो, मला सुद्धा मनवाबद्दल यावेळेला खरंच काही माहीत नाही आहे आणि हे मी तुझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेऊन सांगू शकतो, कारण त्यावेळेला मी तुझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेण्यासाठी नकार दिला, पण आत्ता मात्र मी तुझ्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेतो अबोली, मला खरंच मनवा कोण माहीत नाही आहे, असं म्हणत अबोली सांगते, सर मी तुमच्यावरती विश्वास ठेवते, पण आपल्याला मनवाचं सत्य शोधायला पाहिजेच ना.
ही मनवा कोण आहे हे सोनियाला माहिती होतं. अंकुश म्हणतो, काय बोलतेस तू अबोली, सोनियाला कसं माहिती असेल की मनवा कोण आहे ते? यावरती अबोली म्हणते, हो सर, कारण मला विजयाने एका चिठ्ठीचा स्क्रीनशॉट पाठवला. त्या स्क्रीनशॉटमध्ये तिने तुमच्यासाठी जी चिठ्ठी पाठवली होती ती आता विजयाकडे कशी पोचली मला माहीत नाही आहे, पण त्याच्यामध्ये सोनियाचं अक्षर मी ओळखलं होतं. मी सोनियाच्या ऑफिसमध्ये काम करत होते, पण मला मनवा कोण हे अजूनही माहीत नाही आहे. यावरती अंकुश म्हणतो, अगं मी तुला एक गोष्ट सांगू का, ती अबोली तुला ना मुद्दाम हे सगळं दिशाभूल करण्यासाठी ती विजया करत असेल. अबोली म्हणते, सर ते पण ठीक आहे, पण तुम्ही ज्या वेळेला बहुरुप्याच्या अस्थी घ्यायला गेलात त्यावेळेला तुम्हाला आता मनवा ही दिसली ना, पाठमोरी का होईना, म्हणजे तीच बहुरुप्याच्या अस्थी घेऊन गेली म्हणजे मनवाचं अस्तित्व आहे ना, एवढं तरी तुम्ही मान्य करताय ना? अंकुश म्हणतो, हो ते तर मान्य करायलाच पाहिजे, कारण मी पाठमोरी का होईना पण मनवाला पाहिलेला आहे. यावरती अबोली म्हणते, सर मला तुम्हाला तेच सांगायचं आहे, जर तुम्ही पाठमोऱ्या मनवाला पाहिलंय तर तिचं अस्तित्व आहे हे सुद्धा तुम्ही मान्य करताय. मग आता मनवाला शोधण्याचं आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. मला असं वाटतंय सोनियाच्या ऑफिसमध्ये मनवाबद्दल माहिती मिळेल. अंकुश म्हणतो, ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना, आपण एकदा सोनियाच्या ऑफिसमध्ये जाऊया आणि मनवाबद्दलचं सत्य शोधूया. त्याच वेळेला अबोलीला आठवण येते ती म्हणजे तिचा मित्र आणि विजयाचा विजयाचा भाऊ असलेला ॲडव्होकेट आदित्य राज्याध्यक्ष अजिंक्य राज्याध्यक्षला आता आपण कॉल करायचा हे आता अबोली ठरवते. अजिंक्य राज्याध्यक्ष यांना बोलवून विजयाला माहिती असलेल्या मनवाबद्दल त्याला सुद्धा माहिती आहे का हे अबोली विचारण्याचं ठरवते. मग अबोली अजिंक्यला कॉल करते. अजिंक्यला कॉल केल्यावरती ती आता सांगते की खूप अर्जंट मला तुझी मदत गरज आहे. अजिंक्य फोन उचलत नाही, पण त्यावेळेला मग अबोली व्हॉइस कॉल टाकून ठेवते की अजिंक्य मला कॉल बॅक कर, कारण मला तुझ्या मदतीची खूप गरज आहे, माझ्यासोबत खूप मोठी प्रॉब्लेमॅटिक सिच्युएशन आले. तितक्यात आता अजिंक्य तो मेसेज बघतो आणि अबोलीला कॉल करतो. अबोली घडलेला सगळा प्रकार सांगते आणि तुला मनवाबद्दल काही माहिती आहे का हे विचारते. याच्यावरती अजिंक्य सांगतो, हो मला मनवाबद्दल माहिती आहे. अबोलीसाठी हा क्लू खूप महत्त्वाचा ठरणार असतो. अजिंक्य सांगतो, पण मी मनवाबद्दल तुला फोनवरती काहीच सांगू इच्छित नाहीये, कारण मनवाबद्दल मी प्रत्यक्ष तुला भेटून तुला पुरावे दाखवूनच सत्य सांगेन. असं म्हणत अजिंक्य अबोलीला अजून पेचात टाकतो. अबोली म्हणते, मला माहिती होतं तुला फोन केल्यावरती किंवा तुझ्याकडूनच मला खूप मोठी मदत मिळू शकते. खरंच thank you अजिंक्य, ज्या ज्या वेळेला मला तुझ्या मदतीची गरज असते त्या त्या वेळेला तू माझ्या पाठीशी ठामपणे उभा राहतोस. अजिंक्य सांगतो, अबोली तू एक काम कर, मी तुला ज्या ठिकाणी सांगतोय ना त्या ठिकाणी तू मला भेटायला ये, तिथेच तुला मनवाचं खूप मोठं गुपित मी सांगेन.
अबोलीला तो सांगतो की येताना फक्त कोणालाही तू आणू नकोस, तू एकटीच ये, तू एकटीच ये, जेणेकरून मला तुला ते सत्य सांगायचं आहे, त्यानंतर तू बाकी सगळ्यांना ते सत्य सांगू शकतेस. मग अबोली आता अंकुशला कॉल करते. अंकुशला कॉल करून मनवाबद्दल मला खूप मोठी माहिती कळले. अंकुश म्हणतो काय कळले? अबोली म्हणते सर मी तुम्हाला ते आत्ता नाही सांगू शकत, मी अजिंक्यला कॉल केला होता. अजिंक्यला कॉल केला तेव्हा त्याला मनवाबद्दल माहिती आहे, कारण विजयाला माहिती आहे तर अजिंक्यला सुद्धा माहिती असणार, म्हणून आपण या सगळ्यामध्ये आता अजिंक्यची मदत घेऊया. अंकुश म्हणतो तू सेफली जा, काही गरज वाटली तर मला कॉल कर, असं म्हणत आता मात्र इकडे अंकुश फोन ठेवतो. आता मात्र अजिंक्य अबोलीला एका अशा ठिकाणी घेऊन येतो जिथे तिला मनवा कोण या सगळ्या सत्याचा उलगडा झालेला असतो. मनवा कोण हे समजल्यावरती अबोली हादरते. हा असतो सोनिया आणि अंकुश यांचा एक भूतकाळ. सोनिया आणि अंकुश यांच्याच भूतकाळाचा एक भाग आणि तो भाग अबोलीचा पण काही वेळासाठी का होईना पण भूतकाळ बनून राहिलेला असतो. आता मात्र हे सगळं सत्य समजल्यावरती अबोली तडक घरी येऊन सगळ्यांच्या समोर मनवाचं खरं रूप आणते. आणि आता खरी मनवा दुसरी तिसरी कुणी नसून ती असते सोनियाची बहीण फुलवा, जिला जिला अगदी मोकळं सोडून अंकुशने खूप मोठी चूक केलेली असते. हीच ती मनवा जी फुलवा बनून शिंद्यांच्या घरात राहत असते. तिचा बदला अर्धवट राहिलेला असतो. तिला पोलीस कस्टडीमध्ये टाकलेलं तर असतं, पण तिथून तिची सुटका होऊन ती पळून गेलेली असते आणि तीच सचित राजेची मदत करत असते. या सगळ्याचा रमाला काही मागमूस नसतो, पण अजिंक्य तिला ओळखत असतो, तिला विजया ओळखत असते, कारण विजयाला सोनियाची बहीण हिचं नाव फुलवा, फुलवालाच तिने मनवा म्हणून हे सगळं केलेलं असतं. या सगळ्यामध्ये मालिकेमध्ये खूप टर्न अँड ट्विस्ट येत आहे. डोकं तर सगळं भंडावून जात आहे, पण एक एक करत अबोली सगळ्या संकटांवरती मात करत आता आपल्या ध्येयापर्यंत पोहोचत वकील बनून आता मात्र देशसेवा करणार आहे.